Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत लहरी पाऊस आणि शेतकरी वैचारिक निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मे महिना संपून जून महिना सुरू की पावसाचे वेध लागतात. शेतकरी पेरणीची पूर्वतयारी करून आभाळाला डोळे लावून पावसाची वाट बघू लागतो. शहरांना तसेच गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांबाबत प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा होऊ लागते. पण पाऊस पडला लहरी, तो माणसाच्या अपेक्षांना दाद देत नाही. गेली काही वर्षे 7 जूनला सुरू होणाऱ्या मृग नक्षत्राचा मुहूर्त पावसाने कधीही गाठला नाही. गेल्या वर्षी तर त्याने कहरच केला. एकतर इतक्या उशिरा आगमन झाले की शेतकऱ्यांच्या तोंडाचे पाणीच पळाले. शेतकऱ्याचे पीक कसेबसे उभे राहिले, तोच मुसळधार पाऊस पडून सारे पीक जमीनदोस्त केले. मग अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि गावेच्या गावे पुरामध्ये वाहून गेली. मग तो अवकाळी कोसळला, वादळ विजांसह आला. काही ठिकाणी तर गारांच्या बर्फावाशाने गफाळ बागा उद्ध्वस्त झाल्या. शेतकरी आजचे कंबरडेच मोडले. पाऊस लहरी असतो असे म्हटले जाते, पण लहरी म्हणजे किती लहरी? गेल्या वर्षी तर पहिले नक्षत्र संपत आले तरी पाऊस काही पडेच ना. नोकरी करणाऱ्या माणसांना महिनाभर काम करताना महिना अखेरीला पगार मिळणार याची खात्री असते. व्यापाऱ्यांना त्यांची वस्तू विकल्या गेल्या क्षणीच नफा मिळतो. ते आपल्या उत्पादनाचा प्रचार व प्रसार करू शकतात. शेतकऱ्याकडे यापैकी कोणताही मार्ग उपलब्ध नसतो. शेतकऱ्याने कितीही कष्ट केले तरीही सर्व अवलंबून असते ते पावसावर. पूर्वीची माणसे सांगतात की पूर्वी ऋतुचक्र नियमित होते. मग आता असे काय घडले? आता माणसांची संख्या बेसुमार वाढली आहे. त्यांच्या निसर्गावरील आक्रमणाने निसर्गाचा समतोल दिवसेंदिवस बिघडत चालला आहे. त्यामुळे जागतिक तापमान वाढ होत आहे. या तापमानवाढीला ग्लोबल वॉर्मिंग असे म्हणतात. या तापमानवाढीचा ऋतुचक्रावर विपरीत परिणाम होऊ लागला आहे. पावसाचा हा लहरीपणा हा त्यातूनच निर्माण झाला. दुष्काळ, पूर, चक्रीवादळ, अतिवृष्टी, ढगफुटी, उन्हाळा, उष्म्याची लाट, अवकाळी पाऊस, गारपीट इत्यादी आसमानी संकटे हवामानाच्या बदलांमुळे वारंवार येत आहेत. या येणाऱ्या संकटांचा सामना करण्यासाठी मानवाला युद्धपातळीवर प्रयत्न करावे लागतील. नाहीतर फक्त शेतकरीच नाही आर संपूर्ण मानवी जीवन नष्ट होऊन जाईल. तेव्हा हा विनाश टाळण्यासाठी आपण काय करायला हवे? सर्वात प्रथम गोष्ट करावी लागेल ती म्हणजे धर्तीवर पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब साठवून ठेवणे. सध्याची पाण्याची परिस्थिती फार भयानक आहे. गेल्या काही वर्षापासून तर नद्या नाले ऑक्टोबर महिन्यातच कोरडे पडतात.
विहिरी, तलाव हळूहळू तळ गाठू लागतात. पूर्वी 8 ते 10 फुटांवर खोदल्यावर पाणी मिळायचे, तेथे आज 200-300 फुटांपर्यंत खोदावे लागते. याचे कारण जमिनीखालील पाण्याची पातळी खूप खोल गेली आहे. ही खालावलेली भूजल पातळी प्रथम वाढवायला हवी, म्हणून पावसाचे पाणी मिळेल त्या मार्गाने अडवायला हवे. पाझर तलाव बांधणे तसेच डोंगर रांगांमध्ये काडेकपारीमध्ये शक्य तितके डोह खोदणे इत्यादी कामे केली पाहिजेत. पावसाचे पाणी डोंगर उतारावरून झरझर वाहून जाते, ते जमिनीवर थांबतच नाही, म्हणणं मुरतच नाही. उतारावरील पाणी अडवण्यासाठी आडवे चार खोदायला हवेत. विहिरी, तलाव यातील गाळ पावसाळ्याआधीच उपसायला पाहिजे. तसेच मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे गरजेची आहे ती म्हणजे पाण्याचे योग्य प्रकारचे नियोजन करणे. हे काम मात्र शासनाला करावे लागेल. राज्यानुसार विचार करावा लागेल. तर महाराष्ट्राचा जिल्हानिहाय पाण्याचा नकाशा तयार करावा लागेल. जास्त पाऊस पडणाऱ्या भागांमधून कमी पाऊस पडणाऱ्या भागांकडे पाणी वाहून नेण्याच्या योजना आखाव्या लागतील. पण पाणी वाहून नेताना पाण्याचा कमीत कमी अपव्यय होईल आणि कमीत कमी बाष्पीभवन होईल असे पाहिले पाहिजे. या सर्वांसमोरच आपण आपल्या सवयी, आवडीनिवडी, परंपरा यांना पूर्णपणे बाजूला करून शास्त्रशुद्ध रीतीने पीक घेतले पाहिजे. ज्या भागामध्ये जे पीक शास्त्रीय दृष्टीने योग्य व शक्य आहे त्याचेच उत्पादन घ्यावे लागेल. उदाहरणार्थ, कमी पाणी असलेल्या ठिकाणी ऊसासारखे राक्षसी तहान असलेले पीक घेणे योग्य ठरणार नाही. लक्षात ठेवा, आपण पावसावर निर्बंध आणू शकत नाही, पण नियोजनबद्ध रीतीने त्याच्या लहरीपणाचा सामना करू शकतो. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि पाणी वाचवा हेही तुम्हाला नक्की पटत असेल तर मला तेही नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.